नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकविणं चांगला धडा या मालिकेमध्ये कोणते अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर अधिपती पोचला अक्षराच्या घरी, तर अधिपतीसमोर संपूर्ण पर्दाफाश. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने अक्षराची चूक नसतानाही जे काही कट कारस्थान रचलेले असतात त्यावर आता पूर्णपणे पाणी फिरलेलं असतं. तर इकडं मात्र आता घटस्फोटाची खोटी नोटीस भुवनेश्वरीने अक्षराच्या घरी पाठवलेली असते. मात्र अक्षराला यावर काही विश्वास बसत नसतो, कारण की तिला अधिपतीवर पूर्णपणे विश्वास असतो. मात्र ही आता इरा अक्षराला अधिपतीच्या दूर करण्यासाठी खूप प्रयत्न करते. मात्र अक्षरा पूर्णपणे ठाम असते. तिला माहिती असतं की हे सर्व काही भुवनेश्वरी मॅडमने रचलेला प्लॅन आहे. ती आता अधिपतीला फोन करते, तेव्हा अधिपती अक्षराचा फोन बघून पूर्णपणे शॉकच होतो. मास्तरीनबाईंचा फोन, तेव्हा अधिपती तो फोन उचलतो आणि बोलतो, बोला मास्तरीनबाई. तेव्हा अक्षरा पूर्णपणे अस्तव्यस्त झालेली असते. तिचा रडताना आवाज ऐकून अधिपतींना खूप मोठा असा धक्का बसतो. तो बोलत असतो, मास्तरीनबाई काय झालं, का रडताय तुम्ही? मात्र आता अक्षराच्या तोंडून एकच शब्द निघतो, अधिपती तुम्ही जिथे कुठे असणार तिथून लवकरात लवकर या, माझ्या घरी या. आता मात्र अधिपती फोन ठेवतो. तेव्हा ओमकार आता अधिपतीला एवढ्या टेन्शनमध्ये बघून विचारू लागतो, काय झालं, कोणाचा होता फोन? तेव्हा अधिपती बोलतो, मास्तरीनबाईंचा फोन होता, काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहेत त्या, खूप मोठं संकट आहे त्यांच्यासमोर, खूप रडताय त्या, मला जायला हवं. तेव्हा ओमकार आता अधिपतीला लगेच पाठवतो. तर इकडे मात्र अक्षराचे बाबा आता अक्षराला विचारू लागतात, काय बोलले ते, काही बोलले का? तेव्हा मात्र इरा बोलते, काय बोलणार ते, तेच बोलले असणार, माझ्या आयुष्यात तू नकोय. तेव्हा मात्र अक्षराचे बाबा आता अक्षराची समजूत काढतात, अक्षरा बाळा ऐक ना, सोडणं हे सर्व, उघडणं तुझे डोळे, कारण सत्य कधी लपत नसतं. तेव्हा मात्र अक्षरा चिडतच बोलते, तुम्ही सर्व गप्प राहा, मी अधिपतींच्या तोंडून ऐकणार नाही तोवर मी विश्वास ठेवणार नाही, येता येते मला भेटायला. तेव्हा मात्र इरा बोलते, म्हणजे अधिपती जिजू इथे येत आहे? तेव्हा मात्र अक्षरा हो बोलते. आता मात्र इराला चांगला धक्का बसतो. तेव्हा इरा लगेच बाहेर येते आणि भुवनेश्वरी मॅडमला फोन करते, मॅडम खूप मोठा असा घोळ झाला आहे, अधिपती जिजूंना आत्ताच्या आता थांबवायला हवं, नाहीतर सर्व काही संपलं, ते माझ्या ताईला भेटायला येत आहे. तेव्हा मात्र भुवनेश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा दुर्गे बोलते, काय झालं ताई, असं का टेन्शनमध्ये आली? तेव्हा मात्र भुवनेश्वरी बोलते, अधिपती सुनबाईला भेटायला निघालेत, त्यांना थांबवायला हवं. दुर्गे पट्टदिशी त्यांना फोन कर आणि त्यांना नोटीसबद्दल सांग. आता मात्र दुर्गी आता बाजूला जाते आणि फोन लावते. इकडं मात्र अधिपती काय फोन उचलत नसतो, कारण की अधिपतीचं लक्ष फक्त आता मास्तरीनबाईकडेच असतं. त्याला वाटत असतं की मास्तरीनबाई खूप मोठ्या संकटात आहे आणि आता त्यांना माझी गरज आहे, त्यामुळेच त्यांनी मला अर्जंटमध्ये बोलावून घेतलं. त्यामुळे अधिपती फक्त आणि फक्त अक्षराला भेटण्याचंच ठरवतो. इकडं मात्र आता थोड्याच वेळाने आता अधिपती अक्षराच्या घरी पोचतो. मात्र इराला आता भुवनेश्वरीने सांगितल्याप्रमाणे ती अधिपतीला थांबवण्याचा प्रयत्न करते. मात्र अक्षराला खूपच राग आलेला असतो.
ती आता समोर जाते आणि इराचं थोबाड फोडते आणि तिला बाजूला करते आणि अधिपतीला घरामध्ये घेऊन येते आणि त्या नोटीसबद्दल सांगू लागते. मित्रांनो, आता अधिपतीला जेव्हा ती नोटीसबद्दल कळणार आणि ती खोट्या सहींबद्दल करणार तेव्हा अधिपतीचं काय रिॲक्शन असणार हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ह्या भुवनेश्वरीला हिच्या पापाची शिक्षा भेटायला पाहिजे की नाही, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. असेच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकविणं चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.